भोसले नाट्यगृहाच्या पुनरुभारणीसाठी शाहू ग्रुपची दहा लाखाची मदत. समरजितसिंह घाटगे सेवाभावी संस्था व व्यक्तींनी पुढे येण्याचं आवाहन. छत्रपती शाहू महाराज यांच्या संकल्पनेतून उभारलेली आणि त्यांचे बंधू श्रीमंत पिराजीराव उर्फ बापूसाहेब महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली बांधलेली संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाची ऐतिहासिक वास्तू आगीत जळून खाक झाली. छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून मराठी नाट्यगृहाचा मानबिंदू असणाऱ्या या वास्तूच्या पुनरुभारणीसाठी छत्रपती शाहू ग्रुप मार्फत दहा लाख रुपयांची मदत शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी आज तातडीनं जाहीर केली.
केशवराव भोसले नाट्यगृह हा कोल्हापूरचा अनमोल सांस्कृतिक ठेवा आहे. त्यामुळे या नाट्यगृहाला लागूनच असलेले शाहू खासबाग मैदान यापूर्वीप्रमाणेच दिमाखात उभं राहण्यासाठी छोट्या मोठ्या संस्था, मंडळे, सेवाभावी संस्था, व्यक्ती यांनी आर्थिक मदतीचे हात पुढे करावेत, असं आवाहनही राजे समरजितसिंह घाटगे यांनी केलं आहे. राजे समरजितसिंह घाटगे म्हणाले, संगीत सूर्य केशवराव भोसले ही ऐतिहासिक वास्तू आगीत जळून खाक झाली. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या वास्तूच्या पुनर्उभारणीसाठी शासनानं दहा कोटीची मदत जाहीर केली आहे. कोल्हापूरचं वैभव असणाऱ्या या वास्तूच्या पुनर्उभारणीसाठी छत्रपती शाहू महाराजांच्या जनक घराण्याचा वंशज म्हणून मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यासाठी पाठपुरावा करणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.